I News.
Satana शहरात विविध समस्या असून नगर परिषदेचे त्याकडे अक्षम्य दुर्लक्ष आहे. शहरातील सामाजिक कार्यकर्त्यांनी समस्यांचे फोटो काढून पालिकेतील मुख्याधिकाऱ्यांच्या दालनात जाऊन विविध समस्या दाखविल्यात. सटाणा शहरातील अनेक भागांमध्ये रस्त्यांवर खड्ड्यांचे साम्राज्य आहे. शहरात गढूळ पाणी पुरवठा होतोय. डास मच्छरांचा उपद्व्याप, जन्ममृत्यू दाखला वेळेवर न मिळणे, अग्निशमन कर्मचाऱ्यांना सेफ्टी किट नाही आदी समस्यांचे फोटो पालिकेत मुख्याधिकाऱ्यांकडे जाऊन सामाजिक कार्यकर्ते हर्षवर्धन सोनवणे, सुयोग अहिरे यांनी दाखवून मुख्याधिकाऱ्यांशी चर्चा केली. लवकरच समस्या दूर करण्याचे आश्वासन यावेळी देण्यात आले.
I News.